हाय फ्रेंड्स आय वेलकम यू टू माय यूट्यूब चॅनल आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इंग्रजी तृतीय भाषा यत्ता नववी बेसलाईन टेस्ट अभ्यासणार आहोत बघा दोन हजार चोवीस पंचवीस चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात या ठिकाणी बघा ओरल सेक्शन आहे त्यानंतर ओरल सेक्शनच्या नंतर आपण या ठिकाणी रायटिंग सेक्शनचा अभ्यास करणार आहोत ओरल सेक्शन आहे सुरुवातीला बघा रायटिंग सेक्शनमध्ये क्वेश्चन थर्ड बघा डू ॲज डायरेक्टेड फर्स्ट आहे बघा राईट द फुल फॉर्म्स ऑफ द फॉलोइंग कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म्स कांटचा असेल बघा कॅनॉट आणि लेट्सचा असेल बघा लेट अस बी अरेंज द फॉलोइंग वर्ड्स इन अल्फाबेटिकल ऑर्डर आन्सर असेल बघा बॅडमिंटन कॅरम गोल्फ स्केटिंग त्याच्यानंतर सी बघा कम्प्लीट द फॉलोइंग वेब ॲज शोन इन द एक्झाम्पल डान्स या ठिकाणी बघा डान्स ब्युटिफुल फॅन्टॅस्टिक ॲट्रॅक्टिव्ह अँसियंट ब्रिलियंट डी बघा मेक टू वर्ड्स मिनिमम ऑफ थ्री लेटर्स इच यूजिंग द लेटर्स इन द वर्ड मिसअंडरस्टँडिंग अंडरस्टँड आणि स्टँड अशा प्रकारे वर्ड्स होऊ शकतात बघा क्वेश्चन फोर्थ पहा रीड द फॉलोइंग पॅसेज अँड टू द ॲक्टिव्हिटीज या ठिकाणी पहा फर्स्ट आहे बघा स्टेट वेदर द गिव्हन स्टेटमेंट्स आर ट्रू ऑर फॉल्स फर्स्ट पी व्ही सिंधू इज अ फुटबॉल प्लेअर फॉल्स सेकंड हर फादर वॉज ऑनर्ड विथ अर्जुन अवार्ड ट्रू थर्ड पी व्ही सिंधू स्टार्टेड प्लेइंग बॅडमिंटन ॲट द एज ऑफ टेन फॉल्स फोर्थ पी व्ही सिंधूज पेरेंट्स वर प्रोफेशनल व्हॉलीबॉल प्लेयर्स ट्रू बी बघा कंप्लीट द गिवन वे पी व्ही सिंधू इन्स्पिरेशन फ्रॉम पुलेला गोपीचंद्स विक्ट्री ओके त्याच्यानंतर बघा पी व्ही सिंधू नेम ऑफ पेरेंट्स पी व्ही रामाना आणि पी विजया त्याच्यानंतर बघा शी इन्हान्स हर स्पोर्टिंग स्किल्स आणि त्या ठिकाणी बघा हर इनिशियल ॲप्रेंटशिप स्टार्टेड विथ या ठिकाणी मी उत्तर लिहिलेलं नाही आहे या ठिकाणी पहा अंडरलाईन पॅसेजमध्ये करतो आणि ते तुम्हाला ब्रॅकेटमध्ये लिहायचं आहे विद्यार्थी मित्रांनो बघा हर इनिशियल ॲप हर इनिशियल ॲप्रंटशिप स्टार्टेड विथ मेहबूब अली ॲट द बॅडमिंटन कोर्ट्स ऑफ इंडियन रेल्वे इन्स्टिट्यूट ऑफ सिंक सिग्नल इंजिनिअरिंग अँड टेलिकम्युनिकेशन्स इन सिकंदराबाद ओके अशा पद्धतीने ते ब्रॅकेटमध्ये आन्सर लिहायचं राहिलेलं आहे माझं फोर ते तसं अपेक्षित आहे त्यानंतर बघा फाइंड आउट अँटनिम्स फ्रॉम द पॅसेज म्हणजे या ठिकाणी बघा हर इनिशियल ऍप्रंटिप स्टार्टेड विथ स्टार्टेड विथ मेहबूब अली ओके एवढं लिहिलं तरी सुद्धा आन्सर चालेल त्यानंतर बघा फाइंड आउट अँटनेम्स फ्रॉम द पॅसेज फिनिश्ड स्टार्टेड ओल्ड यंग बॉटम टॉप फेल्युअर विक्ट्री ॲड अ क्वेश्चन टायक बघा पी व्ही सिंधू स्टार्टेड प्लेईंग बॅडमिंटन फ्रॉम द एज ऑफ एट जशाला तसं वाक्य लिहायचं आहे आणि कॉमा डिडंट शी आणि क्वेश्चन मार्क त्यानंतर नेक्स्ट पहा हर फादर वॉज ऑनर्ड विथ अर्जुन अवॉर्ड हर फादर वॉज ऑनर्ड विथ अर्जुन अवॉर्ड कॉमा वॉझन्टी क्वेश्चन मार्क पर्सनल रेस्पॉन्स क्वेश्चन आहे बघा राईट द नेम्स ऑफ टू वेल नोन इंडियन अवॉर्ड्स ओके राईट द नेम्स ऑफ टू वेल नोन इंडियन अवॉर्ड्स द नेम्स ऑफ टू वेल नोन इंडियन अवॉर्ड्स आर भारतरत्न अँड पद्म विभूषण त्याच्यानंतर रीड द फॉलोईंग एक्स्ट्रॅक्ट अँड जू द ॲक्टिव्हिटीज या ठिकाणी पहा ट्राय अगेन ही पोयम आहे ए क्वेश्चन बघा कम्प्लीट द फॉलोईंग लाईन्स इट्स अ लेसन यू ओके इट्स अ लेसन यू शूड हीड अशा पद्धतीने ते असेल बघा इट्स अ लेसन यू यू शूड हीड ओके अशा पद्धतीने ते आन्सर असेल बघा यू डबल झालं होतं माझ्याच्यानी इट्स अ लेसन यू शूड हीड त्याच्यानंतर टाईम विल ब्रिंग यू युअर रिवार्ड ओके त्यानंतर पहा वॉट क्वालिटीज आर इम्पॉर्टंट वेन यू आर स्ट्रगलिंग फॉर सक्सेस वेन वी आर स्ट्रगलिंग फॉर सक्सेस वी शूड वी शूड हॅव परसिवरन्स अँड खरेज या ठिकाणी बघा की जे काही आन्सर आहे ओके वी शूड हॅव पर्सिवरन्स अँड खरेज वी शूड ट्राय अगेन इन आवर लाईफ वी नीड टू हॅव पेशन्स ओके अशा पद्धतीने आन्सर असेल बघा त्याच्यानंतर बघा फाइंड आउट द पेयर्स ऑफ राईमिंग वर्ड्स फेल प्रिवेल रेस केस ओके अशा पद्धतीने त्याचप्रमाणे डिसग्रेस रेस अशा पद्धतीने आन्सर असू शकता क्वेश्चन सिक्स बघा रीड द फॉलोइंग पोएम अँड राईट अँड अप्रिसिएशन ऑफ इट विथ द हेल्प ऑफ द गिव्हन पॉईंट्स ट्रुथ ही पोयम आहे बघा द टायटल ऑफ द पोएम ट्रूथ नेम ऑफ द पोएट बॅरी वेट राईम स्कीम ए बी सी बी द पोएट यू हॅज यूज फिगर्स ऑफ स्पीच मेटाफर फॉर एलिटरेशन सेंट्रल आयडिया थीम बघा अनट्रुथफुल अँड हार्श वर्ड्स हर्ट द माइंड अँड द Heart physical wound is temporary, the wound caused by words is not temporary. Choose the correct option from the bracket and complete the sentences. Question 7: First, I, Shantanu was an engineer by profession. Second, the passage is about dog collar. Complete the following: Shantanu's acts are first, he spoke to citizens who had been involved in dog-related road accidents, second, he came up with the innovative idea. Of making dog collars with reflectors to help drivers see dogs better and prevent accidents. See Baga complete the following blanks in uh, the table with correct tense form. Speak, spoke, find, found. Do as directed hai baga. first, he spoke to citizens, change the sentences, a sentence into present perfect tense. He has spoken to citizens. Second baga Shantanu wrote a letter to Ratan Tata. Change the voice. A letter was written by Shantanu to Ratan Tata. अशा पद्धतीने हे आंसर असेल बघा परत एकदा पहा अ लेटर वॉज रिटन बाय शंतनू टू रतन टाटा ही बघा पर्सनल रेस्पॉन्स क्वेश्चन हाऊ विल यू हेल्प अँड ओल्ड पर्सन वॉन्ट टू क्रॉस द रोड आय विल होल्ड द हँड ऑफ द पर्सन हु वॉन्ट्स टू क्रॉस द रोड आय विल टेक हिज लगेज इन माय हँड आय विल टेक हिम टू द अदर साईड ऑफ द रोड सेफली ओके आय विल होल्ड द हँड ऑफ द ओल्ड ऑफ द पर्सन किंवा या ठिकाणी ऐवजी तुम्ही काय लिहू शकता घाईमध्ये मी त्या ठिकाणी लिहिलं नाही बघा ऑफ अँड ओल्ड पर्सन असं करा आय विल होल्ड द हँड ऑफ ओके ऑफ अँड ओल्ड पर्सन हू वॉन्ट टू कॉल हा या ठिकाणी पहा विद्यार्थी मित्रांनो क्वेश्चन एट आहे लेटर रायटिंगचा क्वेश्चन आहे बघा इमॅजिन दॅट युव ईश्वर ऑब्लिकेश्वरी मावली रिसाइडिंग इन लोणी मावला रीड द फॉलोइंग पोस्टर अबाउट क्लिनलीनेस वीक सेलिब्रेटेड इन लोणी मावला विलेज बाय छत्रपती शिवाजी विद्यालय तालुका पारनेर डिस्ट्रिक्ट अहमदनगर राईट अ लेटर विथ द हेल्प ऑफ इन्फॉर्मेशन गिवन बिलो इट तर या ठिकाणी बघा आन्सर कशा पद्धतीने असू शकतं ईश्वर मावले लोणी मावला तालुका पारणे डिस्ट्रिक्ट अहमदनगर फिफ्टीन्थ जून टू थाउजंड ट्वेंटी फोर टू ग्रामसेवक लोणी मावला डिस्ट्रिक्ट अहमदनगर सब्जेक्ट बघा टू ड्रॉ युअर अटेन्शन टू द क्लिनिनेस कॅम्पेन कारण या ठिकाणी ग्रामसेवकांना आपल्याला पत्र लिहायचं आहे आणि बघा सब्जेक्ट काय असेल टू ड्रॉ युअर अटेन्शन टू द क्लिनिनेस कॅम्पेन रिस्पेक्टेड सर आय ईश्वर मावले रेसिडेंट ऑफ लोणी मावला विलेज वॉन्ट टू ड्रॉ युअर अटेंशन टू द क्लिनिनेस कॅम्पेन कंडक्टेड बाय छत्रपती शिवाजी विद्यालय इन लोणी मावला विलेज ऑल द स्टुडंट्स ऑफ द स्कूल पार्टिसिपेटेड इन इट द स्टुडंट्स मेड द विलेजर्स अंडरस्टँड द इम्पॉर्टन्स ऑफ क्लीनलीनेस विलेजर्स अंडरस्टूड दॅट क्लीनलीनेस इज नेक्स्ट टू गॉडलीनेस आणखी तुम्हाला एक पॅरेग्राफ या ठिकाणी लिहायचा आहे जागा अपुरी असल्यामुळे मी दुसरा पॅरेग्राफ लिहिलेला नाही आहे बघा आणि शेवटी मात्र अशा पद्धतीने युवर स्पेथफुली किंवा युवर सिन्सिअरली ईश्वर मावले अशा पद्धतीने तुम्हाला ते लिहायचं आहे यम ए व्ही ए ई त्याच्यानंतर बघा क्वेश्चन नाईन्थ इन्फॉर्मेशन ट्रान्सफर राईट टू शॉर्ट पॅरेग्राफ्स ऑन म्युझिकल इन्स्ट्रुमेंट्स कॅन गिव्ह सुटेबल टायटल तर या ठिकाणी बघा इम्पॉर्टन्स ऑफ म्युझिकल इंस्ट्रुमेंट्स असं तुम्ही टायटल देऊ शकता किंवा म्युझिकल इंस्ट्रुमेंट्स अ म्युझिकल इंस्ट्रुमेंट इज अ डिव्हाइस डिवाईस क्रिएटेड टू मेक म्युझिकल साऊंड्स तबला फ्लूट ढोलक अँड सितार आर व्हेरी इम्पॉर्टंट म्युझिकल इंस्ट्रुमेंट्स दे क्रिएट ब्युटिफुल म्युझिक ड्रम वायोलिन पियानो अँड कीबोर्ड आर इसेन्शियल इंस्ट्रुमेंट्स ऑफ म्युझिक दे हेल्प अस टू क्रिएट मेलोडियस म्युझिक टेन्थ बघा क्वेश्चन टेन्थ आहे ट्रान्सलेशनचा फर्स्ट आहे फ्रेंडशिप म्हणजे मैत्री सेकंड आहे बघा आईसबर्ग म्हणजे हिमनग थर्ड आहे म्युझिशियन म्युझिशियन म्हणजे संगीतकार हू इज युअर फेवरेट सिंगर तुझा आवडता गायक कोण आहे आय लाईक टू प्ले द तबला मला तबला वाजवायला आवडतो अ फ्रेंड इन नीड इज अ फ्रेंड इन डीड जो संकट काळात मदत करतो तोच खरा मित्र थिंक बिफोर यू स्पीक बोलण्याच्या अगोदर विचार करा अशाच प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओज पाहण्यासाठी तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनल जर्नी ऑफ इंग्लिशला आजच सब्सक्राइब करा थँक्यू